सिनेसृष्टीत कलाकारांची लगीनघाई सुरू असलेली पाहायला मिळत आहे. एकामागोमाग एक कलाकार मंडळी लग्नबंधनात अडकताना दिसत आहेत. अशातच एका मराठमोळ्या कलाकार जोडीने त्यांचा विवाह सोहळा गुपचूप उरकल्याने साऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. अभिनेता piyush ranade व अभिनेत्री suruchi adarkar यांनी लग्न केलं असल्याचं समोर आलं आहे. दोघांच्या लग्नातील फोटो सोशल मीडियावर वाऱ्यासारखे पसरले आहेत. सुरुची व पियुष यांच्या लग्नाचे फोटो समोर आले आहेत. दोघांनी त्यांच्या शाही लग्न सोहळ्याचे फोटोज सोशल मीडियावरून पोस्ट करत चाहत्यांना आश्चर्याचा धक्का दिला. सुरुची अडारकरचं हे पहिलं लग्न आहे तर पियुष रानडेचं हे तिसरं लग्न असल्याचं समोर आलं आहे. याआधीही पियुषची दोन्ही लग्न असफल ठरली होती. दोघांच्या लग्नाच्या फोटोंनी सोशल मीडियावर धुमाकूळ घातलाच, शिवाय त्यांच्या लग्नाआधीच्या विधींचे फोटोजही सोशल मीडियावर चर्चेत ठरले. यानंतर आता पियुष व सुरुची यांनी त्यांच्या सुखी संसाराला सुरुवात केली आहे. लग्नानंतर या जोडप्याने शेअर केलेल्या एका पोस्टने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. सुरुचीने काही वेळापूर्वीच सत्यनारायणाच्या पूजेचा फोटो शेअर केला आहे. यावरून त्यांच्या संसाराला सुरुवात झाली असल्याचं समोर आलं आहे. सुरुची व पियुष यांचा शाही विवाह सोहळा संपन्न झाला. अगदी पारंपरिक अंदाजात त्यांनी हा विवाह सोहळा उरकला आहे. सुरुची व पियुष यांच्या हळदीच्या रोमॅन्टिक फोटोजवरही प्रेक्षकांनी भरभरून पसंती दर्शवली होती. तसेच त्यांच्या मेहंदीचेही फोटोज, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. तर सुरुची व पियुषच्या रिसेप्शन लुकने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं. लग्नाच्या फोटोवर नेटकऱ्यांनी व चाहत्यांनी लाईक्स व कमेंट्सचा वर्षाव केला. अनेक कलाकारांनी या सेलिब्रिटी कपलला शुभेच्छा दिल्या आहेत. पियुष सुरुची ही जोडी स्ट्रॉबेरी या नाटकाच्या निमित्तानं एकत्र आली होती. त्यानंतर त्यांनी अंजली या मालिकेत एकत्र काम केलं होतं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.